बावीस एप्रिल दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा विश्वरूप दर्शन योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक एकशे एक्कावन्न पासून पुढे. न तू मा शक्यसे दृष्टमनेनेव स्वचक्षुषा दिव्यं ददामि ते चक्षु पश्य मे योगमेश्वरम. मग म्हणे उत्कंठे ओहट न पडे, अजूनी सुखाची सोय न सापडे, परी दाविले ते पुढे नाकळीच्या. हे बोलोनी देवे हासिले, हासोनी देखनिया ते म्हणिले, आम्ही विश्वरूप तरी दाविले, परी न देखसीच तू. या बोला येरे विचक्षणे, म्हणितले हाजी कवनासी ते उने, तुम्ही बका करवी चांदिने चरवू पहा हवा. हा हो ओटोनिया आरिसा, आंधळिया दाऊ बैसा, बहिरिया पुढे ऋषिकेशा गाणीव करा. मकरंद कणाचा चारा, जाणता घालून ददुर्दरा, वाया धाडा शारंगधरा कोपा कवना. जे अतींद्रिय म्हणून व्यवस्थिले, केवळ ज्ञानदृष्टीचिया भागा फिटले, ते तुम्ही चर्मचक्षु पुढे सुदले, मी कैसे निदेखे. परी हे तुमचे उणे न बोलावे, मीची साहे तेची बरवे, एथ आथी म्हणितले देवे मानू बापा. साच विश्वरूप जरी आम्ही दावावे, तरी आधी देखावया सामर्थ्य द्यावे. परी बोलत बोलत प्रेम भावे धसाळ गेलो. काय झाले न वाहता भुई पेरिजे, तरी तो वेलू विलया जाईजे, तरी आता माझे निजरूप देखिजे, ते दृष्टी देव तुझ. मग तिया दृष्टी पांडवा, आमचा ऐश्वर्योगु आघवा, देखोनिया अनुभवा माझी वडा करी. ऐसे तेने वेदांत वेत्ते, सकळ लोक आद्ये, बोलिले आराध्ये जगाचेनी. संजय उवाच, एवमुक्ता ततो राजन महायोगेश्वर हरि, दर्शयामास पार्थाय परमं रूपं महेश्वरम. पै कौरव कुल चक्रवर्ती, मज हाची विस्मय पुढत पुढती, जे श्रियेहून त्रिजगती सदैव असे कवनी. ना तरी खुनेचे वानावया लागी, श्रुती वाचून दावा पाजगी, ना सेवकपण तरी अंगी शेषाच्या चियाथी. हा हो जयाचे नि सोसे, शिनत आटही पहार योगी जैसे, अनुसरले गरुडा ऐसे कवन आहे. परी ते आगवेची एकीकडे ठेले, सापे कृष्ण सुख एकंदर झाले, जिये देऊनी जन्मले पांडव हे.
परी पाचाही आतु अर्जुना श्रीकृष्ण सावियाची जहाला अदिना कामुक का जैसा अंगना आपेता कीजे. पडविले पाखरू ऐसे न बोले, या परी क्रीडा मृगई तैसा न चले. कैसे देव येथे सुरवाडले ते जाणून ये. आजी हे परब्रह्म सगळे भोगावया सदैव याचेची डोळे. कैसे वाचेचे हनलळे पाळत असे. हा कोपे की निवांतुसाहे, हा रुसे तरी बुजावित जाये. नवल पिसे लागले आहे पार्थाचे देवा. एरवी विषय जुनोनी जन्मले, जे शुकादिक दादुले ते विषयोची वनिता झाले भाटयाचे. हा योगियांचे समाधिधन की होऊन ठेले पार्थ अधीन. या लागी विस्मय माझे मन करीतसे राया. तेवीची संजय म्हणे कायसा विस्मयो येथे कौरववेशा. श्रीकृष्णे स्वीकारिजे तया ऐसा भाग्योदय होय. म्हणून तो देवांचा रावो म्हणे पार्था ते तुझ दृष्टी देवो. जया विश्वरूपाचा ठावो देखसी तू. ऐसी श्री मुखोनी अक्षरे निगती ना जव एक सरे. तव अविद्येचे अंधारे जावोची लागे. ती अक्षरे नवती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका. अर्जुना लागी चितकळिका उजळलिया श्रीकृष्णे. मग दिव्य चक्षु प्रकाशु प्रगटला तव ज्ञानदृष्टी फाटा फुटला. या परी दाविता झाला ऐश्वर्या फुले. हे अवतार हे सकळ ते जिये समुद्रीचे का कल्लोळ. विश्व हे मृगजळ जया रश्मीस्तव दिसे. जिये अनादी भूमिके निटे चराचर हे चित्र उमटे. आपण पे श्री वैकुंठे दाविले तया. मग श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला म्हणतात, याची उत्कंठा अजूनही कमी झाली नाही व आनंदाचे चिन्ह उमटलेले दिसत नाही. मी तर विश्वरूप स्पष्ट दाखवले, पण याला ते दिसलेच नाही. असे बोलून देव हसले व हसूनच अर्जुनाला म्हणाले, आम्ही तुला विश्वरूप दाखवले, परंतु तू ते पाहतच नाहीस. या भाषणावर तो बुद्धिमान अर्जुन म्हणाला, महाराज, हा दोष कोणाकडे? आपण तर बगळ्याकडून चांदणे भक्षण करविता आहात. हे ऋषिकेशा, आपण आरसा पुसून आंधळ्यापुढे दाखवित आहात किंवा बैऱ्यापुढे जणू गाणे सुरू केले आहे. भगवंता, फुलातील परागकणांचा चारा जाणून बुजून तुम्ही बेडकाला चारता आणि मग वाया गेला म्हणून उगाचच रागावता कोणावर? जे इंद्रियांना दिसत नाही असे शास्त्राने सांगितले आहे, जे केवळ ज्ञानदृष्टीने दिसणारे ते विश्वरूप तुम्ही माझ्या चर्मचक्षुपुढे ठेवले तर ते मी कसे बरे पाहू? पण हा तुमचा दोष आम्ही उच्चारू नये, आपणच गप्प बसावे ते बरे. तेव्हा देव म्हणाले, बा अर्जुना, खरेच तू म्हणतोस ते मान्य आहे. विश्वरूप दाखवायचे तर आधी खरोखर ते पाहण्याचे सामर्थ्य द्यावे हेच योग्य. पण प्रेमाने बोलता बोलता ते विसरूनच गेलो. मशागत न करता जमिनीत पेरले तर ते जसे व्यर्थ जाते तसे तुला माझे विश्वरूप दाखवण्याची खटपट व्यर्थ गेली. तरी आता प्रथम तुला विश्वरूप पाहण्याजोगी दृष्टी देतो.
मग अर्जुना, त्या दृष्टीने आमचा सर्व ऐश्वर्योग पाहून त्याला अनुभवामध्ये घालून ठेव. उपनिषदांनी जाणण्यास योग्य सकळ लोकांचे मूळरूप जगाचे आराध्य दैवत असे श्रीकृष्ण ते याप्रमाणे बोलले. संजय म्हणतो, हे कुरुकुळातील सार्वभौम राजा धृतराष्ट्रा, मला वारंवार हेच आश्चर्य वाटते की लक्ष्मीपेक्षा अधिक भाग्यवान असा या त्रैलोक्यात कोणी आहे का? किंवा तात्विक गोष्ट सांगण्यास श्रुती वाचून जगात दुसरे कोणी आहे का सांगा बरे? अथवा एकनिष्ठ सेवक पण जर पाहिले तर ते एका शेषाच्याच ठिकाणी आहे. अहो, जो परमात्मा प्राप्त व्हावा म्हणून योगी लोक अष्टप्रवार शिनत असतात, असे भगवंताच्या प्राप्तीकरता कष्ट सहन करणारे दुसरे कोण आहेत? गरुडासारखा देवा स्वतःला वाहून घेतलेला असा दुसरा कोण आहे? पण ते सर्व एका बाजूला राहिले. ज्या दिवसापासून पांडव जन्माला आले त्या दिवसापासून ते श्रीकृष्ण सुख त्यांच्याच ठिकाणी एकवट झाले. पाचही पांडवांमध्ये जशी कामुक पुरुषाला स्त्री आपल्या अधीन करून ठेवते, त्याप्रमाणे श्रीकृष्ण हे सहजच अर्जुनाच्या स्वाधीन झाले आहेत. शिकवलेला पक्षी असे कितीही बोलत नाही, करमणुकीसाठी पाळलेला पशु इतक्या हुकमात राहत नाही. या अर्जुनाला दैव किती अनुकूल झाले आहे हे कळत नाही. आज साऱ्या परब्रह्माचा उपभोग घेण्याइतके भाग्यशाली एक याचेच डोळे, त्याच्या शब्दांचे लळे हा भगवान कसे पूर्ण करते ते पाहूया. तो रागावला तर आपण शांत राहतो, तो रुसला तर आपण समजूत घालतो. देवाला अर्जुनाचे इतके वेड लागले ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. खरे म्हटले तर विषय जिंकून जन्मास आलेले जे शुकाचार्यांसारखे समर्थ, ते भगवंताच्या वैश्विक लीलांचेच वर्णन करणारे स्तुतिपाठक आहेत. हा परमात्मा योग्यांच्या समाधीत भोगण्याचे ऐश्वर असून आज तो अर्जुनाच्या अगदी स्वाधीन झाला आहे. हे पाहून राजा धृतराष्ट्रा, मला फार आश्चर्य वाटते. इतके सांगून धन संजय पुन्हा म्हणाला, हे कौरवाधिपते, पण यात आश्चर्य तरी कसले? श्रीकृष्णाने त्याच्या अधीन होण्या इतके त्यांचे भाग्य होतेच. म्हणून अर्जुना, ज्या दृष्टीने तू संपूर्ण विश्वरूप पाहशील ती दृष्टी मी तुला देतो, असा तो देवाधिदेव श्रीकृष्ण परमात्मा म्हणाला. असे शब्द भगवंताच्या मुखातून निघतात तोच अज्ञानरूपी अंधकार एकदम जाऊ लागला. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भगवंताच्या मुखातून तुला दिव्य दृष्टी देतो अशी जी अक्षरे निघाली ती अक्षरे नसून ब्रह्माचे ऐश्वर दाखवणारे ज्ञानरूपी मशाली जणू श्रीकृष्णांनी अर्जुनासाठी लावल्या. मग अर्जुनाला दिव्य दृष्टी आली, त्यामुळे त्याच्या ज्ञानदृष्टीचे सामर्थ्य वाढले. याप्रमाणे श्रीकृष्ण परमात्मा आपला ऐश्वर्योग दाखवता झाला. भगवंताचे सर्व अवतार जे विश्वरूपी समुद्रावरील लाटा आहेत किंवा ज्याच्या तेजस्वी किरणामुळे हे सर्व विश्व मूर्ग जलाप्रमाणे भासते, त्याच्या अनादिसिद्ध योग्य भूमिकेवर विश्वरूपावर स्थावर जंगमरूप चित्रे उमटतात, ते आपले मूळ रूप श्रीकृष्णांनी अर्जुनास दाखविले. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.